नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची ठळक वैशिष्ट्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांच्या या पेन्शन संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची ठळक वैशिष्ट्ये जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या या पेन्शन संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक जुलै दोन हजार पंधरा रोजी महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. परंतु परंतु या निर्णयाची दखल केवळ I B A वगळता इतर कोणत्या कर्मचारी संघटनांनी घेतली नाही. निकालाची ठळक वैशिष्ट्ये. पेन्शन हा एक सरकारी कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे, ज्याचा भरणा हा सरकारच्या विवेक बुद्धीवर अवलंबून नाही, अशी बाब या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे. सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यांचा पेन्शन प्राप्त करण्याचा हक्कदार असतो. वेतन श्रेणीची पुनरावृत्ती तसेच निवृत्ती वेतन. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांचा अविभाज्य असल्याचे सदर निकालामध्ये मान्य केले गेले आहे. तसेच यामध्ये न्यायालयाचे नमूद केले आहे की पेन्शनची रक्कम ही वेतन बँडच्या पन्नास टक्केपेक्षा कमी असू नये अशी बाब देखील स्पष्ट नमूद करण्यात आलेली आहे. तसेच पेन्शनसारख्या आर्थिक बाबी अदा करण्याकरिता सरकारकडून आर्थिक भार येत असल्याच्या याचिका ग्राह्य नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा अधिकार असून त्यामध्ये सुधारणा म्हणजे अपग्रेडेशन करणे हा देखील निवृत्ती वेतनधारकाचा अधिकार असल्याची बाब या निकालामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. बघा, जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यास पडताळणीचे निर्देश. दरवर्षी माहे नोव्हेंबर महिन्यात पेन्शनधारक यांना आपले जीवन प्रमाणपत्र हे सादर करावे लागते. तर ज्यांनी जीवन प्रमाणपत्र सादर केले नाहीत अशांचे पेन्शन या ठिकाणी बंद केली जाते. परंतु यावर कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये याचिका क्रमांक चारशे पाच दोन हजार तेवीस यावर निर्णय देत स्पष्ट केले आहे की जर एखाद्या जर एखाद्या पेन्शनधारकाने जर आपले जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यास अशा पेन्शनधारकाची पेन्शन हे बंद न करता बँक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन पडताळणी करण्याचे निर्देश दिले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्याच्या या पेन्शन संदर्भात सर्वोच्च न्यायालयाची जी निकालाची ठळक वैशिष्ट्ये आहेत ती ठळक वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.